देवीची महिमा कशी म्हणतो मधु कैटभ नाश होतो. सुरत समदेवी ते मेधा ऋषी सांगतो. विनोगा ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदानंद शक्ती रक्तदंतिका बीजम अग्निसत्व ऋग्वेदम स्वरूपम श्री महाकाली प्रत्यते प्रथम चरित्र जपेन गाते पहिला ध्यानम. खडग चक्र गदाणी चाप परिधा शूला भूषणी शिरा षडगाधारंजी करी त्रिनयना तरंग भूषाधरा नीला सारखी कांती पादे दशे सेवे महाकालिका तरी निद्रे जगन्नायका. ओम नमः चंडिकाय. ओम ऐं मार्कंडे वाच. सूर्यतरणीत सावरणी म्हणून बोलता तो उत्पत्ती कथा त्याची विसर एक सांगतो. कृपावंत महामाये तेने मन्वंतरा दीप सावरणी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ पर सुरोची श्यामाजी चित्रविष भूपती सुरतनाम महाराजा समत क्षिती मंडळा पुत्रा समंतो राजा प्रजापालन सत्वर कुलधंस वैरानी धाव त्यावर बोलिला दंडनीती स्वतःची घोर संग्राम तो करी कुलधंस ज्यांनी त्यांनी तरी सुरत जिंकला. राजा सोडून तो आला चांबाईपुरा आपले जिंकले ते वैरानी भूपती क्षीण झाला. मत्य बोले दुष्टात्मा भूपदुर्ला पाहुणे सेना बळ लुटून राजधानीचे जिंकती शिखराचे मिश राजा होणे यशस्वी तो दुर्दंड खूप आहे जात गोर काढणे आश्रम शोभने यशस्वी राम सुंदर पाहितो. तेथे सत्कारला राजा राहिला आश्रमावरी. काणे विचारणे त्या श्रेष्ठ संग शांतीशी ममता एकचिताने चिंता त्वंतरी करी. माझ्या पूर्वजांची ती राजधानी असे म्हणजे स्वतःच्या जवळी दुष्ट वृत्त पिढे छळ जन वृद्धांशी कोण वारला त्या कळा माझी अतिपुरुष पृष्ठ काय त्याची गती असे माझे सत्य जे होते ते राजे असेल की स्वकष्टार्जी जे माझे द्रव्य अति त्यांचे मय लुप्ता सारे त्यांचे जाईल काय ते सुरत चिंता वाहणी दुखी स्वगत त्या म्हणा मेधाच्या आश्रमी पाय आला विषय गुणी तरी कोण तू कुठून आला शोक चिंता तुला जे काय कारण येण्यासी विचारी भूपती तया सप्रमुले राजा दुखी अंतर जाणून विनम्र विषय बोले प्रणाम करून उभा निर्मल चित्त राहायचे विषय गदगद झाला मोकळे करून चित्त हृदय त्याशी बोलला शिवाच समाधी नाम वैश्य उत्पन्न पुत्रहीन आता कोण पुसे जगी विषाती झाले बांधव मुक्ती धना दुःखी समी वनाला गृहंत तनाकडे असे सुंदरी कशी पुत्र स्वजन संपदा व्यंजन मध्ये त्यांची दुःख दे निरंतर सहचारी दुराचारी पुत्र असला ते कसे राजवाच श्रीपुत्र धनंजय वनवासाची कारणे श्रेय लोभी नारी पुत्र वाट वाटी का बरे तुम्हा शिवाच आपण बोलता जे का सत्य ते रुजले मज म्हणजे पत्री बनाना पत्नीचे आत्मवैरी झाले काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी शास मी लांब घेऊन हृदय दुःख बघतो ना काळी ममता कशी जगेल शेती माझ्या पाशा हृदय असताना भुले मी गुरु कसे मार्कंडवाच मेधा मुनीच्या सेवेची आले जुळून सर्व ते वरिष्ठ राजा श्रोता समाधी नामवेश ते विनय नीतीने भावे आदरे बसले पुढे वश राजा करी काही वार्तालाप असले राजाच्या भगवान उत्तर द्यावे का प्रश्न माझी या मी प्रधान चित्ताचा त्याने दुःख मऊ मज स्वरणी ममता माझ्या मदकता राजाची असतो नसे आता सत्ता माझी आता.
वैश्य दुःखी असे ते स्वजन एक रावणी ममतेची ना तुटे दोघे सारखे झाला लोणी तुम्हा पडे ममता दोष एकट्याची कळून जमले म्हणा सध्या नसून आम्ही न कळे घेतलो कसे विवेक नाही की आम्ही मुडत आलो होता ऋषीराज भाग्यवंत समस्यांची कळे ज्ञान भक्ती दिवस पुन्हा रात्र पुन्हा रुचे बिना बिना सुनंत पराग भोगी विषय लागे मानव पशु पक्षी मृगताचे भक्ती विषय नर नर नारी परसखे भक्त पशु पक्षी स्वयं धातृषयाची मोहित चित्त आहे पिल्लां शोधन देते करून मोहाचा आपण प्राप्तचे काही भोगण्या दीर्घकाल ते मानवीची मोहन सर्व लोकांची ज्ञान ते मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जे तिचे योगनिद्रा महामाया तिचे बळ सर्व जी माया श्री जगता ती पावले तिचे भक्तांस्वर मोक्षांच्या प्रसन्न ती देत असे जन्म मृत्यू बाळण्या संसार बांधला जिने सर्व महासती तू सर्व प्रेरिका देवी सनातनी मायापरा विद्या तर काही जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका ईश्वर बल ज्यामध्ये तर त्यातही परमेश्वर राजवाच्या स्वामी कोण महामाई देवी रूप सांगाय प्रादुर्भाव सहित तुम्हापासून हे सारा एकचित मन मन ऋषिराज जगत रूपी नित्य रूपात देवी विश्वात्मक देवकार्य सिद्धवा जन्म जन्म घेत असे रूप धरून रूपा उत्पन्न लोकी होत असे कल्पना लावता श्री विष्णूच्या शासनी कर्णामुळे तुमच्या गुणेत्र भावे सत्र करी तिची अतिशरीची विषयाची धारण करी विषय हे संसार पाळून सारी घडीमोडी क्षणामध्ये तेजस रूपाचे विष्णू त्याची क्षण शक्ती विचक्षण उपमा देवा नाही तुलसी कोणी तुझ्या आले ते ते जवळ झोपला विष्णू पावणे जागा नव्हे त्याला योगनिद्रा तो योम भगवती नेत्र देवी ब्रह्म सत्र करी तिचे सदा सप्रेम लावणी महामायाचा वेशी ब्रह्म चतुस्वादु सदैव देवी वष्टकार स्वरात्मिका सुस्वादु अक्षराने ते त्रिधा मात्रात्मिका सुता बिंदू रूपार्थ मात्रा अनुचार तुझे रूप साहित्य संध्या माता कल्पना ग्राशी जन उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये स्वरूपाला कल्पना सृष्टी जगन्मय महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा महादेवी महासुरी प्रकृती सर्वांची गुणात्रयी वाणी कला रात्री महारात्री मोरात्री तो धारण तू श्रुती शरीर वृद्धी तू तू पोती पोतो लक्षण लज्जापती तू शांती क्षमा प्रधारिणी शूलिंग गदेन गौरा शंकिनी चक्रिणी तथा शापेशार देवी चंडी प्रदायक समय समय धर्माई सुमय सुंदर पराभ्रांत ऋतू एक परमेश्वरी सत्य सत्यची शक्ती तिचे सर्व रूपिणी गुणी नसे सामर्थ्य स्वतंत्र मज विष्णूच्या मायेतू शंकर प्रलय आधार त्याशिवाय सर्व सूत्र नसले आम्ही तुझ्या यश तोरा देवी सर्वदा ते प्रशती करावे माहिती यश तोरा वेद पटभा जगदीश्वर श्री विष्णू जागी देवी सत्वर जो विष्णू श्री महाराज युक्त दोणे ऋषिराज समाधिष्ठात्री देवी सगळी तत्वाशी नत्र नास करू देवी भाव श्री विष्णूचे निघाले त्यातून देवी उठला स्वामी श्री जनार्दन मधुकटभ ज्योतिरात्मा बलवान पराक्रमी त्याचे ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर क्रोधार ब्रह्म शिकावची उठून विष्णू तेव्हा संग्राम त्याची बांधला पंचसहस्र वर्ष ते बायुद्ध रंग उन्मत्त झाले ते महामाया मी दैत्य विष्णू यान वरमागमन श्री भगवानाच्या प्रसन्न तुम्ही दोघे निष्प्राण वाजनी देवावर इतका हा दुसरा नरके म्हणजे ऋषिराज धोकावरामुळे त्याला सर्वत्र पाणी पाहते म्हणून विष्णू आम्हा वदावेच्या लांचिते ऋषिराज तथा तुमणी त्या शंचक्र गदाधर शिरगे हरी ब्रह्माच्या स्तुतीसाठी माया प्रकटले. तुला.